श्रावण महिना आषाढ अमावस्येनंतर लगेच सुरू होतो. श्रावण महिना भगवान शिवशंकराची पूजा अर्चना हा करण्याचा महिना असतो. श्रावण महिन्यात काही जण संपूर्ण महिनाभर उपवास करतात, तर काही जण सोमवार आणि शनिवारचा उपवास करतात. श्रावण महिना हा दोन हजार चोवीसमध्ये पाच ऑगस्टपासून सुरू होतो आहे. दोन हजार चोवीसचा श्रावण महिना सोमवार रोजी सुरू होत असून असा खास योग बहात्तर वर्षांनी आलेला आहे. हा महिना सुरू होण्याअगोदर काय करावे आणि काय करू नये? श्रावण महिन्यात मिठाचे देणे घेणे हे काम करणे टाळायचे असते. श्रावण महिन्यात हे करणे अशुभ मानले जाते. श्रावण महिना सुरू होण्या अगोदरच कांदा लसूण खरेदी करून ठेवायचे आहे. यावर्षी तुम्ही श्रावण महिन्यात शक्य असेल तर ज्योतिर्लिंग दर्शनाला जाऊ शकता. श्रावण महिन्यात बऱ्याच लोकांना लसूण कांदा खाणे वर्ज्य असते. श्रावण महिन्यात घरात मांसाहार करणे टाळावे. श्रावण महिना आनंदाचा, हिरवळीचा, सुखाचा असतो. त्यामुळे श्रावण महिन्यात सुरू होण्याआधीच घरातील स्वच्छता करा, किचनची स्वच्छता करा, दारात हळदीच्या पाण्याने स्वास्तिक काढा, घरात दारात हळदीच्या पाण्याचा सडा सारवण जरूर करा. श्रावण महिन्यात पालेभाज्या खाणे टाळा, जसे शेपू, मेथी, पालक इत्यादी, कारण या काळात पाऊस असतो, जीवजंतूंची मोठ्या प्रमाणात वाढ होते, त्यातून आजार उद्भवण्याचे शक्यता जास्त असते. त्यामुळे श्रावण महिन्यात हिरव्या पालेभाज्या खाणे टाळायचे असते. श्रावण महिन्यात रानभाज्याचे सेवन करणे चांगले असते. तसेच वेलीवरच्या भाज्या जसे कडधान्ये खाणे आरोग्यासाठी उत्तम असते. श्रावण महिन्यात काळा रंग वापरणे टाळावे. श्रावण महिन्यात गंगाजल घरात आणून ठेवणे खूप लाभदायक असते. देवपूजेत गंगा तीर्थाचा वापर जरूर करावा. श्रावण महिना सुरू होण्याआधीच हळदी, कुंकू, भस्म गोळी, चंदन गोळी खरेदी करून घ्या. श्रावण महिन्यात लाल हिरव्या रंगाच्या बांगड्या, साड्या महिलांनी आवर्जून घातल्या पाहिजेत. हिरव्या आणि लाल रंग शुभ असतो. श्रावण महिन्यात सुवासिनी स्त्रिया हिरवा रंग असणाऱ्या साड्या नेसून पूजेला जातात. हिरवा रंग श्रावण महिन्यात वापरणे शुभ असते, कारण निसर्गात हिरवळ दाटलेली असते. भगवान शिव यांना या काळात आपण पूजत असतो. या काळात गो गोष्टीत इतकंच महत्त्व आहे. घरात स्वास्तिक असणारे हिरवे तोरण जरूर बांधावे. शक्य असेल तर दररोज रोज ताज्या आंब्याच्या पानाचे तोरण बांधले तरी चालेल, अतिशय फायदेशीर राहील. श्रावण महिन्यात किचनची नवीन भांडे वापरणे शुभ असते. या सर्व गोष्टी आपल्याला श्रावण महिन्यात करायच्या असतात. तर तुम्ही श्रावण महिन्यात तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आज आहे श्रावण महिन्याचा पहिला दिवस, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. धन्यवाद.